शाहू आघाडीला महायुती सरकारचे सर्वतोपरी सहकार्य, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. जयसिंगपूर नगरपालिकेचे नूतन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व खासदार धैर्यशील माने यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी जयसिंगपूर व कुरुंदवाड नगरपालिकेत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली राजर्षी शाहू विकास आघाडीने निर्विवाद सत्ता स्थापन केल्याबद्दल तिन्ही मान्यवरांनी नगराध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितले की जयसिंगपूर व कुरुंदवाडच्या जनतेने विकासाभिमुख व अनुभवी नेतृत्वावर विश्वास दाखवला आहे. नागरी पायाभूत सुविधा, रस्ते, स्वच्छता तसेच इतर मूलभूत सुविधांसाठी शासनाकडून आवश्यक निधी व सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आरोग्य सेवा सक्षम करणे, स्वच्छ शहर अभियान प्रभावीपणे राबवणे तसेच युवक व महिलांसाठी संधी निर्माण करण्यावर भर देण्याची गरज व्यक्त केली. राजर्षी शाहू महाराजांच्या विचारानुसार सर्वसमावेशक विकासासाठी राज्य शासन शाहू आघाडीच्या पाठीशी ठामपणे उभे राहील, असे त्यांनी स्पष्ट केले. खासदार धैर्यशील माने यांनी केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ शहरापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य कायम राहील, असे सांगितले. यावेळी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी मान्यवरांचे आभार मानले. याप्रसंगी आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, SR News 24, Jaysingpur.